Good morning.
Good morning.
कसे आहेत सगळे?
कसे आहेत सगळे?
आमच्या आत्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
आमच्या आत्याच्या
ब्लॉगमध्ये
ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
कसं काय चाललंय मग तुमचं?
कसं काय चाललंय मग तुमचं?
अरे तू विचार त्यांना.
कसं काय चाललंय तुमचं?
मग कसं काय, बरं आहे का?
मग कसं काय, बरं आहे का?
जेवण पाणी काय ठीक सगळं?
जेवण पाणी काय ठीक सगळं?
ते बघ कसे बोलत आहेत.
नाश्ता झाला का?
हा, मेकअप चाललेला आहे. व्हिडिओची तयारी, व्हिडिओ करायची तयारी चाललेली आहे. तर झालेला असला मेकअप तर इकडे बघा, दुसरा नमुना दिसणार. हा, मग काय काय करणार आहे आपण आज?
बाय बाय पण म्हणते ती
आज आज आपण काय काय करणार आहे मला सांग. आज कुठं कुठं जायचं फिरायला?
घसरगुंडी खेळाय,
अजून अजून कुठं जायचं?
केक आणाय,
अजून तुला काय काय आवडतं खायला?
वडापाव.
अजून इकडे अरे अरे आवाज कमी कर रे.
मला घसरगुंडी पण.
आवाज आवाज आवाज. हा, असंच खायचं. कोणा कोणाला काय काय खायचंय?
मला वडापाव, केक आणि घसरगुंडी.
कसं? हा,
वडापाव आणि केक.
अजून लयच मोठी लिस्ट आहे तुझी.
आणि वडापाव आणि केक आणि
हा, घरात बनवावं लागत असते. तुला रे?
समोसा.
समोसा.
मला तर पिझ्झा.
बाई तुला पिझ्झा. अजून अजून?
मला केक, वडापाव आणि समोसा.
अयो, एवढं खाणार का? केक, पिझ्झा, समोसा, अजून?
मी पिझ्झा खा.
पिझ्झा खाणार? कोण? एकच पिझ्झा बस? एका पिझ्झाने पोट भरण का? हा,
हा.
झाली का लिस्ट तुमची का अजून बाकी आहे काय? अजून फिर हम्म?
मला हाय इथंच.
हा, इथंच फिरतो, घरातल्या घरात फिर, किचन रूम काय. आणि तू मुंबई फिरून ये.
मुंबई.
तू मुंबईला जा, फिरून ये. काय मला बी घे. काय आलं हसायला? मला नेत नाही ना?
खोटं बोललो तुम्हाला.
खोटं बोलती वे. मी म्हणलं खरंच चालली काय म्हणलं. कुठे चालली? मुंबईला. मुंबईला मग जाऊ आपण हा, मुंबईला. नीट, नाही तर परत असं बसवणार नाही जेवायला, खाली बसवीन मग. काय फटके द्यायचे ना मग? कुणा कोणाला फटके द्यायचे?
मला तर नाही.
तुला नाही? का बरं तुला नाही द्यायचे? तुला नाही फटके द्यायचे? मग कुणाला? आर्यन दादाला द्यायचे काय? होय आर्यन दादा,
तिला तर काट्या घालायच्या.
तिला काट्या घालायचं म्हणतोय. ओ
मी तुम्हाला बंदूक घालणार.
बंदूक घालणार म्हणते ते बघ.
तुम्हाला म्हणते.
<laughs> आणि मला बंदूक घाल म्हणतोय का?
तुमच्या दोघांना पण बंदूक घालणार आहे.
आ बघ तुला बी म्हणते. उचलन का बघ आधी बंदूक. चमचा उचला ना, तुला बंदूक उचलायला लागली. हा त्या नाही बंदुकीवाला.
उचलला की चमचा.
होय अरे
हे अन्नाचा चमचा.
अयो अण्णाचा चमचा आहे तू.
पण देणार आहे.
ह्याला पण देते म्हणते वे, तुला देते म्हणती र.
लय मस्ती करते.
हो लय मस्ती करते का? होय लय मस्ती करतो का तू?
नाही.
नाही म्हणते की ग.
खोट बोलतोय.
ए खोटं बोलतो का रे तू?
तिच्यासारखा खोटा नाही मी.
तुझ्यासारखा खोटारडा नाही येतो, काही सांगू नको.
हाय ना, आत्यांनी वरच्या आत्यांनी पिऊन ह्यालाच प्यायला दिलं, मग त्याला जेवायलाच नाही.
हा जेवायलाच नाही दिलं का मग? ज्यूस पेला म्हणून? उष्टा ज्यूस पेला म्हणून?
अहो चालेल सांगितलं मला.
होय कोणी चाड्या सांगितल्या? होय तू सांगतोय चाड्या लावय तू.
चाड्याला अजून.
हा
तिच्यासारखा.
तुया मी नव्हते ना.
तुम्ही तिथं नव्हता.
हा
तिथंच होता.
मग कोणी लावल्या चाड्या मग?
तुला धावा चालेल सांगितलं.
कपड्याला नाही पुसायचं.
मला अजून पाहिजे.
लावल्या सांगा आधी.
इथं इथं. आणि
ह्याने लावल्या का ह्यानं लावल्या?
हसल्यावर हसल्यावर खरं असतंय का नाही?
काय खरं असतं? तू बी हसती की मग. तू कुठं ग बसती? तू तर हसती. हसती का नाही? रट्टे कोणाला खायचे?
मला नाही.
नाही बाबा, तुलाच खायचे रट्टे. तुला
मला नाही, तिला काटे घालायला पाहिजे.
तिला काट्या घालायला पाहिजे म्हणतोय बघतो.
तुम्हाला बंदूक बंदूक हाणती ते सगळ्यांना.
कोण?
उचलन का आधी बघ, लोकांनी उचलायचं नाही आणि बंदूक कधी
सगळ्यांना? हो नको
सकाळी दे.
बघ सबकाच देईन तो तुला. त्याने सबका दिल्यावर मग कसे?
यांनी दोघं लय आणतात मला.
लय आणतात का? आणि तू गरीब गाई?
मी नाही आणणार त्यांना.
तू अजिबात नाही आणत?
नासक्या भाड्या कुत्र्या.
झालेला आहे. तर आमच्या भाच्यानी आणि आम्ही खूप कॉमेडी केली. बोला ना काहीतरी. कॉमेडी केली. चिमणी, गाढव, म्हैस सगळे उडवले.